नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. नारळाचं तेल घरच्या घरी जर तयार करायचं असेल तर सोपा उपाय आहे, सोपा प्रकार आहे आणि शुद्ध तेल तुम्हाला घरच्या घरी मिळू शकतं. आणि त्यासाठी काही नाही, फक्त आपल्याला नारळाचं दूध काढायचं आहे. नारळाचं दूध कसं काढतात हे आपल्या चॅनलवर दाखवलेलं आहे. आता नारळाचं तेल आपल्याला बनवायचं आहे तर त्यावेळी काय करायचं की नारळाचं दूध आपण हे घट्ट असं काढून घेतलं आणि ह्याला काहीही न करता आपण फ्रीजमध्ये ठेवूयात. आणि फर्स्ट आणि सेकंड मिल्क जे असतं ते एकत्र करून ठेवलं तरी चालेल. साधारण 8 तास आपण फ्रीजमध्ये ठेवून हे दूध आणलं आहे आणि आता तुम्ही बघू शकाल की यावर अशी ही मलाई जमली आहे. ही मलाई अलगद आपल्याला काढून घ्यायची. मलाई आणि वरवरचं हे थोडंसं राहिलं असेल ते परत असं कलेक्ट करून त्यानंतर हे जे दूध आहे हे तुम्ही तुमच्या कामाला घेऊ शकता. या दुधाचं solkadhi बनवू शकतो. आता ज्याप्रमाणे आपण लोणी काढून तूप काढतो त्याचप्रमाणे ह्याला गरम करायचं आहे आपल्याला. जसं आपण तूप तापवून घेतो त्या पद्धतीने आपल्याला तापवायचं आहे. आणि साधारण 1 लिटर जर दूध असेल, घट्ट नारळाचं दूध, तर त्याच्यामध्ये 175 ते 200 ग्राम तेल निघतं. आता आपल्याला दिसतंय की यातलं तेल जे आहे ते सेपरेट व्हायला लागलं आहे. खूप जास्त ह्याला शिजवायचं नाही आहे आणि आपण ह्याला गाळून घेऊ. हल्लीच्या जमान्यात आपण म्हणतो ना की असं प्युअर काही मिळत नाही वगैरे, पण थोडा प्रयत्न केला तर आपण घरच्या घरी हे सगळं तयार करू शकतो. पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा Masteer Recipes.